आपण पाहत आहात Metro City Live.
नमस्कार. सत्यमेव जयते या राष्ट्रमंत्रासह क्राईम इन्व्हेस्टिगेशन बोर्ड, दिल्ली यांच्या वतीने सर्व देशवासियांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. क्राईम इन्व्हेस्टिगेशन बोर्डकडून देण्यात येणारा हा संदेश केवळ शुभेच्छांपुरता मर्यादित नसून तो समाजाला योग्य दिशा देणारा एक महत्त्वाचा जनहित उपक्रम आहे. या अभियानाला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मा श्री आर. के. मीणा तसेच राष्ट्रीय अध्यक्ष मा श्री मुनेंद्रसिंह चौधरी यांचे संपूर्ण मार्गदर्शन लाभले आहे. तसेच या जनजागृती अभियानाला राष्ट्रीय उपाध्यक्ष मा श्री दीपांकर एस घोष, राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी मा श्री अशोक जे झा, राष्ट्रीय इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर मा श्री विक्रांत के राऊल, महाराष्ट्र राज्याचे स्टेट प्रेसिडेंट मा श्री सुनील पी म्हात्रे आणि स्टेट जॉईंट सेक्रेटरी मा श्री मनोहर व्ही शिवपूजे यांचा सक्रिय पाठिंबा लाभत आहे. विशेषतः मा श्री अशोक जे झा, जे नॅशनल जनरल सेक्रेटरी आहेत, या संपूर्ण अभियानाच्या नियोजन, संघटन आणि अंमलबजावणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. अशोक जे झा यांच्या नेतृत्वाखाली सीआयबी संघटना जनहिताच्या मुद्द्यांना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करत आहे. क्राईम इन्व्हेस्टिगेशन बोर्डच्या वतीने जनहितासाठी ही नम्र विनंती करण्यात येत आहे की नववर्षाची सुरुवात दारूने नव्हे, तर दुधाने करा. हा संदेश नशामुक्त समाज, सुदृढ नागरिक आणि मजबूत राष्ट्र उभारण्याचे आवाहन करतो. चला तर मग, मा श्री अशोक जे झा आणि संपूर्ण सीआयबी टीमच्या या उपक्रमाला आपला पाठिंबा देऊया आणि एक जबाबदार नागरिक असल्याचे भान राखूया. बचेंगे, बचाएंगे, सुदृढ राष्ट्र बनाए. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.